सब शेतकरी को मेरा प्रणाम। और यहाँ जो आप आए हैं और इन्होंने जो ज्ञान दिया है बहुत अच्छा है, क्योंकि आपका डेवलपमेंट कंपनी का डेवलपमेंट ही है। और जो हमने ये जो हमारा 16वां है, 16वां सीजन है, 16 सीजन, इसमें हमने जो अपना लक्ष्य रखा 8 लाख गन्ना क्रश करने का, और इस 8 लाख गन्ने के लिए हमने जो जो प्रोजेक्ट लेना था वो लिया है। और जो लास्ट सीजन हम चला नहीं पाए, जो हम लोग 5 लाख तक भी नहीं पहुंच पाए, और इस सीजन में हम 8 लाख गन्ना क्रश करना चाह रहे हैं। जो भी मशीन के हमको मरम्मत करने थे वो हमने कर लिए हैं और 15 अक्टूबर से हम लोग वाटर ट्रायल चालू करना चाहते हैं। तो ये 8 लाख गन्ना क्रश करने से बहुत फायदे हैं। आप जैसे कर्नल साहब ने बोला कि 3 पिलर है, और इस 3 पिलर में एक तो किसान भाई है, एक कर्मचारी है और एक कंपनी है। अगर हम 8 लाख गन्ना क्रश करेंगे तो तीनों के लिए फायदे हैं। और हम चाहते हैं ऐसा जो कृषि मेला है वो और ज़्यादा हो, जहाँ पे नॉलेज प्रदान हो, आपके जो पर हेक्टेयर जो यील्ड है वो बढ़े, मतलब गन्ने की उपज बढ़े और गन्ना स्वस्थ हो। हमने इस गन्ने के लिए हमने अपना एक 10 एकड़ का नर्सरी भी बनाया है, जहाँ से हम लोग गन्ने का पौधा या सीडलिंग भी दे रहे हैं। आप लोग भी इसकी सुविधा ले सकते हैं। इसके अलावा कई सारे अनुसंधान केंद्र से हम लोग जो गन्ने का पौधा है वो भी उपलब्ध करा रहे हैं। और पिछले साल हमने 45 लाख गन्ना सीडलिंग दिया था पौधे। इस साल हमारा टारगेट है लगभग 90 लाख किसानों भाइयों को पहुंचे। तो इसकी सुविधा आप हमारे जितने भी फील्ड कर्मचारी हैं उनसे लीजिए और अच्छा यील्ड प्रोड्यूस होगा तो हम लोग 8 लाख गन्ना क्रश कर पाएंगे। और इस 8 लाख गन्ना क्रश करने के लिए आप सबका सहयोग हमें चाहिए। और एक इन्होंने जो बोला था कि दर बराबर मिले, अगर हम 8 लाख गन्ना क्रश से ऊपर जाएंगे तो दर भी बराबर होगा। Thank you.
आज या शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित शेतकरी बंधू, त्याचबरोबर व्यासपीठावरील मान्यवर, आमच्या कारखान्याचे बिझनेस हेड सन्माननीय कन्नन साहेब, ते ॲक्च्युली त्यांच्या दिल्लीला फ्लाईट असल्यामुळे ते लवकर निघून गेले, पण अतिशय चांगले मोजक्या शब्दात त्यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय युनिट हेड संतोष देसाई साहेब, आमच्या कारखान्याचे नवीन गेले गेले 4 महिने आमच्यासोबत काम करणारे आमचे सहकारी संग्राम पाटील साहेब, अतिशय चांगला असा अनुभव असलेले शेती अधिकारी सुद्धा या ठिकाणी आपल्याला सर्वांना लाभलेले आहेत. त्याचबरोबर आमच्या कारखान्याचे HR manager Bhosale साहेब या ठिकाणी उपस्थित. आज खास करून जे आपल्याला तज्ज्ञ मार्गदर्शक लाभले ते दरवेळा आपल्या शेतकऱ्यांच्या बांधावर उपस्थित असलेले आमचे सहकारी, आता सध्या सहकारीच म्हणून आहेत मालेकर साहेब, ते ऍक्च्युली आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांना गावोगावी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला यापुढे सुद्धा ते उपलब्ध आहेत. त्याचबरोबर नेटाफिम मार्फत या ठिकाणी अतिशय हसत खेळत त्यांनी आपल्याला खूप कंटाळा आला असेल तरी पण सगळ्यांना अतिशय चांगल्या शब्दात आणि चांगलं मार्गदर्शन असं केलेले देशमुख साहेब, खूप मनापासून सर्वांचंच या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल ओलम प्रशासनाच्या वतीनं मी सर्वांचेच आभार मानतो आणि खास करून प्रमिलाताईंचं मी आभार मानतो, कारण एक महिला शेतकरी सुद्धा अतिशय जागृत अशा त्या शेतकरी आहेत, आमच्या नेहमी ओलमशी नेहमी संपर्कात असतात, त्यांनी स्वतः शेती करतात. त्यांनी मला वाटतं चंदगडच्या अतिशय खडतर ठिकाणी त्या ठिकाणी जंगली जनावर असतात त्या ठिकाणी सुद्धा त्या जाऊन स्वतः शेती करतात. त्यांचे तसं जर बघितलं तर त्यांचे मिस्टर प्राध्यापक असून सुद्धा त्या शेती करतात आणि त्या अतिशय त्यांनी एक सूचना मांडली, संग्राम पाटील साहेबांनी सांगितलं की या पुढच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी 50% महिला असल्या पाहिजेत. नक्कीच ताई, आपण तुमच्या सूचनेची या ठिकाणी आम्ही नोंद घेतोय. पुढच्या वर्षी आपण सपत्नीक असा हा कार्यक्रम आपण शेतकरी मेळावा आयोजित करूया. आपल्या सर्वांच्या सहकार्य नेहमीच आपल्याला ओलमला असंच आपल्याला लाभू देत. त्याचबरोबर मागासपासून आता ऊस विकासबद्दल बरेच माहिती आपण तज्ञांमार्फत ऐकली, तसंच सगळ्यांच्या काही अजून एक विषय असणार आहे ऊस तोडणीच्या बाबतीत सुद्धा. ऊस तोडणीच्या बाबतीत सुद्धा मी स्वतः एक ऊस पुरवठा अधिकारी म्हणून आपल्याला एक सांगू इच्छितो. चालू हंगामात आपल्याला साधारणतः 630 तोडणी वाहतूक यंत्रणा आपल्याकडे केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये 8 तोडणी यंत्र आहेत. मी या शेतकऱ्यांना प्रामुख्याने मी सांगू शकतो की आपण बऱ्याच वेळेला ऊस तोडणीसाठी प्रश्न गंभीर असतो, ऊस लवकर जात नाही म्हणून आपण घाई गडबड करून आपला स्वतःचा ऊस इतरत्र कुठेतरी घालण्याची शक्यता असते. पण मी शेतकऱ्यांना या निमित्ताने, कार्यक्रमाच्या निमित्ताने एक आवाहन करतो की आपण 4 फुटी मगाशी देशमुख साहेबांनी सांगितलं, त्यांच्या सूचनेप्रमाणे आपण 4 फुटी सरी 100% सगळ्या शेतकऱ्यांनी करावं असं मी सगळ्यांना एक विनंती करतो. कारण जर आपल्याला यांत्रिकरणावर जायचं असेल तर 4 फुटी सरी अतिशय गरजेचे आहे, कारण 2.5 आणि 3 फुटात या यंत्र सामग्री चालणार नाही आणि आपल्याला ऊस तोडणीचं सुद्धा नियोजन करता येणार नाही. त्याचबरोबर मी आपल्याला साधारणतः 87 आपल्याकडे छकडे आहेत बीडचे, जवळच्या काही नजीकच्या गावात ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या ठिकाणी छकड्याने ऊस काढण्यासाठी सुद्धा साधारणतः 87 छकडे आपल्याला करार झालेले आहेत. आपल्याकडे लोकल तोडणी यंत्रणा 275 लोकल तोडणी जे लोकल मजूर आहेत त्याच्यामध्ये 275 तोडणी मजूर आहेत. त्याचबरोबर बीडच्या सुद्धा साधारणतः 240 ते 242 यंत्रणा आपण बीडचे मजूर असलेले या ठिकाणी उपस्थित आपण करार केलेले आहेत. साधारणतः चालू हंगामात 1782 लाख म्हणजे 17 कोटी 82 लाख रुपये आपण कारखान्याच्या मार्फत आपल्या सर्व शेतकरी बंधूंना, तोडणी वाहतूक बंधूंना ॲडव्हान्स रूपात वाटप केलेलं आहे. चालू हंगामात सक्षमपणे आपली तोडणी वाहतूक यंत्रणा आपण राबवणार आहे. गेल्या वर्षी काही तांत्रिक अडचणीमुळे आपल्या तोडणी वाहतूक बंधूंना सुद्धा अडचणी झाल्या, कारखाना चालला नाही, काही वेळा आम्हाला बाहेर इतरत्र ऊस घेऊन जा म्हणायची वेळ आली. कारण यावर्षी मात्र संतोष देसाई साहेब दिवस रात्र त्याच्यासाठी वेळ देत आहेत आणि ज्या तांत्रिक अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी सक्षम अशी टीम या ठिकाणी मगाशी आमचे प्रोसेस हेड असतील अनिल खरे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय चांगल्या पद्धतीची माणसं या ठिकाणी कारखान्यात या चालू आता हंगामात रुजू झालेली आहेत. त्याच्यामुळं कोणत्याच पद्धतीची तांत्रिक अडचण सुद्धा येणार नाही. तर आपण कार्यक्षेत्रातील संपूर्ण शेतकऱ्यांना सुद्धा अजून एक आवाहन करतो की आपल्या सर्व शेतकऱ्यांनी जे अजूनही काही शेतकरी ऊस नोंद द्यायचे आहे, GPS द्वारे आमचे सर्व फील्ड ऑफिसर भागात जात आहेत, त्यांना अजूनही तुमच्या शेताची किंवा तुमच्या त्या ऊस प्लॉटची नोंदणी करा आणि वेळेत तुमचा आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, कारण ऑनलाईन पेमेंटद्वारे आमचं सर्व पेमेंट होतं. कोणत्याही पद्धतीचा आर्थिक व्यवहार संबंधित शेतकऱ्याच्या खात्याशिवाय होणार नाही आणि वेळेत आपल्या शेतकऱ्यांना बिल मिळावं याच्यासाठी आम्ही ऑनलाईन पद्धतीने पेमेंटची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी आताच आमच्या स्टाफकडे नोंदणी सुद्धा करावी. काही शेतकरी जे अजूनही काही लोकल टोळ्या वगैरे होण्याची शक्यता आहे त्यांनी सुद्धा घाबरू नका. आपल्या कारखान्याच्या गरजेनुसार त्या सुद्धा आम्ही तोडणी वाहतूक यंत्रणा आम्ही घेणार आहोत. कार्यक्षेत्रातला संपूर्ण ऊस गाळायची क्षमता आपल्या या ओलम ॲग्रो युनिटनं ठेवलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरण्याची गरज नाही. मगाशी संगना पाटील साहेबांनी आमच्या सांगितलं, ऊस दराचा प्रश्न असेल किंवा इतर कोणत्याही माध्यमातून जे ऊस विकासाचा कार्यक्रम असेल त्या संपूर्ण कार्यक्रमात आपला ओलम हा प्रशासन आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या सोबत आहे.